पूर्णा नदी जवळ असल्यामुळे ताजे ताजे mase तर आम्ही नेहमीच खातो, पण माशांचा हा प्रकार आम्ही कधी खाल्ला नव्हता, कारण पूर्णा नदीला हा जास्त मिळत नाही. तर बऱ्याच दिवसातून मिळाला तर याला prawns म्हणजेच kolambi असे म्हणतात. तर काय करायचं, याच्या वरचं जे आवरण आहे सगळं काढून घ्यायचं, आतमधलं सुद्धा सगळं काढून घ्यायचं, हे व्यवस्थित साफ करून घ्यायचं. त्यानंतर हे स्वच्छ धुवून यावरती थोडीशी हळद घालायची, लसूण अद्रकची पेस्ट घालायची, थोडासा लिंबूचा रस, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून हे मिक्स करून घ्यायचं आणि साईडला थोडा वेळ मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालायची, लसूण थोडासा जास्तीचाच घ्यायचा. त्यानंतर बारीक कापलेला कांदा घालायचा, सोबतच इथे मी अर्ध टोमॅटो किसून घातलेला आहे. त्यानंतर हे परतून घ्यायचं, सोबतच यामध्ये लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, कोथिंबीर घालून परतून घ्यायचं. गरजेनुसार पाणी घालायचं आणि आपण मॅरिनेट केलेली kolambi यामध्ये घालून 4 ते 5 मिनिट हे छान आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर जास्त वेळ नाही लागत आणि खायला खूपच छान लागते. नसेल कधी बनवली तर नक्की बनवून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.